फुले फेस्टिव्हलमध्ये कवी सदानंद माळी यांच्या ज्ञानज्योतीचा झाला जागर. आंतरराष्ट्रीय काव्य जागर अभियानांतर्गत दुसऱ्या आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिव्हलमध्ये सांगली जिल्ह्यातील तडसर, तालुका कडेगाव येथील कवी सदानंद माळी यांनी ज्ञानज्योती हे काव्य सादर करून आपल्या काव्य प्रतिभेची मोहर उमटवली. विजय वडवेराव यांनी क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या उत्तुंग कार्यकर्तृत्वाचा प्रचार आणि प्रसार व्हावा, देशातील पहिल्या मुलींच्या शाळेचा भिडेवाड्याचा इतिहास जतन व्हावा, तसेच भारतीय संविधानाविषयी समाजातल्या तळागाळातील शेवटच्या घटकापर्यंत जनजागृती व्हावी या उदात्त हेतूने आंतरराष्ट्रीय फुले महोत्सवाचे आयोजन केले होते. कवी सदानंद माळी यांच्या या कामगिरीबद्दल कोल्हापूरच्या राजर्षी शाहू अध्यासन, कैलासवासी हौसाबाई पवार चॅरिटेबल ट्रस्ट, राज प्रकाशन व राज अकॅडमीचे संस्थापक डॉक्टर ज्योतिराम पवार यांनी सत्कार केला. यावेळी दिनकर पाटील, प्रदीप पवार, नारायण पवार, कृष्ण जाधव, पांडुरंग पवार, अशोक महाडिक, विजय झपाटे, सुरेश पवार, आप्पासाहेब पवार व इतर मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र मराठी न्यूज, कडेगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.